आज परत गेले हॉस्पिटलमध्ये अँटीरेबीचं इंजेक्शन घ्यायला. तर रामराम मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे आमची बबली मला चावली होती आणि तिने जिथं चावली होती त्यातून रक्त बाहेर निघालं होतं. दोन तीन दिवसाखाली जाऊन हॉस्पिटलमध्ये मी अँटीरेबीजचे सात इंजेक्शन घेतले होते आणि पुढचा डोस घ्यायला आज मला बोलवलं होतं हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये गेले आणि आज मला परत चिठ्ठी काढावी लागली होती हॉस्पिटलमध्ये जाऊन. चिठ्ठी काढली, डॉक्टरला दाखवलं आणि दोन इंजेक्शन दंडामध्ये घेतले आणि घरी आले. आणि पुढचा डोस घ्यायला पण बोलवले पंधरा तारखेला. आणि अँटीरेबीजचे इंजेक्शन दिल्यानंतर अशी गुद्दी उठते. पहिलं इंजेक्शन दिलेलं कमी झालं नाही तर त्यातलं त्यात दुसरे इंजेक्शन दिले. असो, कुत्रा मांजराच्या तोंडामध्ये तुम्ही हात घालू नका, नाही तर तुम्हालाही माझ्यासारखे इंजेक्शन घ्यावे लागतील. हॉस्पिटलमध्ये जाऊन आल्यानंतर आंघोळ केली आणि फ्रेश होऊन आम्ही गेलो बाराखांबीला शूट करण्यासाठी. तर तिथे गेल्यानंतर आम्हाला हा असा सरडा दिसला होता. त्या सरड्याचा आम्ही रेस्क्यू केला. या सरडासोबत सात आठ फोटो क्लिक केले आणि हा सरडा जो आहे हा माझ्याकडे बघू लागला होता, त्यामुळे मला भीतीही खूप वाटू लागली होती, कारण की आता मला मांजर चावले, हे सरडा जरी चावलं तर पुन्हा आणखीन सात आठ इंजेक्शन घ्यावे लागतील. आणि त्यातल्या त्यात हे जे मला असं भिऊ घालतो. असो, सरडा चावायच्या आत आम्ही त्याला सोडून दिलं. टाटा बाय बाय. मी.